शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आमदार सुधीर मुनगंटीवार यांची पोलिसात तक्रार. कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड विरोधात बल्लारपूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल. शेतकऱ्यांवर होणाऱ्या आर्थिक अन्यायाविरोधात कायदेशीर लढ्याची ठाम भूमिका. शेतकऱ्यांना रासायनिक खत देताना जबरदस्तीने इतर उत्पादने खरेदीस भाग पाडणाऱ्या कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीविरोधात आज शनिवार दिनांक 5 जुलै रोजी राज्याचे माजी सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारपूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी हे पाऊल उचलण्यात आलेलं असून या प्रकरणी तातडीनं कठोर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी यावेळेस केली. शेतकऱ्यांना खताचा पुरवठा करण्यासंदर्भात जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकारी यांनी खताचे वाटप आणि वितरण कसे करावे याबाबत कोरोमंडल कंपनीला स्पष्ट निर्देश दिले. त्यानंतरही कोरोमंडल शेतकऱ्यांना अनावश्यक उत्पादने घेण्यास जबरदस्ती करत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोमंडल कंपनीला 2 नोटिसा दिल्या. लिंकिंगचा हट्ट धरू नये असे सुचवले. त्यानंतर कंपनी शेतकऱ्यांना DAPची खरेदी करताना सल्फर, PDM, potash आणि 15-15-15 खते जबरदस्तीने घ्यायला लावत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक शोषण होत असल्याचं आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. ते पुढे म्हणाले, या संदर्भात मी कृषी विभागाचे सचिव श्री विकास रस्तोगी यांची वैयक्तिकरित्या भेट घेतली. चंद्रपूर जिल्ह्यात अशा प्रकारचे शेतकऱ्यांविरोधातील अन्यायकारक प्रकार होऊ नयेत याबाबत त्यांचे लक्ष वेधले. जगाच्या पोशिंद्यावर असा अन्याय होतो आहे हे त्यांच्यासमोर स्पष्टपणे मांडले गेले. तसेच कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडचे विक्री आणि विपणन उपप्रबंधक श्री प्रीतम सिंह यांच्याशी मी संवाद साधला. त्यांना विनंती केली, शेतकऱ्यांवर जबरदस्ती थोपवू नका आणि झालेल्या चुका तात्काळ दुरुस्त करा. कोरोमंडल लिमिटेड आणि कंपनीचे विक्री आणि विपणन उपप्रबंधक प्रीतम सिंह यांच्या विरोधात तक्रार देताना भाजपचे स्थानिक नेते, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जीवनावश्यक वस्तू प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत योग्य ती कारवाई करण्यात यावी अशीही आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मागणी केली आहे. शेतकऱ्यांचे शोषण थांबले नाही तर यापुढे आंदोलनात्मक मार्ग अवलंबण्यात येईल असा इशारा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळेस दिला आहे. कायदेशीर लढा उभारण्याचा निर्णय. शेतकऱ्यांना रासायनिक खत पुरवठा करताना जबरदस्तीने इतर वस्तू विकत घेण्यास भाग पाडणाऱ्या खत पुरवठा विरोधकांविरोधात कायदेशीर लढा उभारण्याचा निर्णय आमदार श्री मुनगंटीवार यांनी घेतला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज तक्रार दाखल करण्यात आली. शेतीसाठी अत्यावश्यक असणारे रासायनिक खत कोरोमंडलसारख्या नामांकित कंपन्यांकडून वितरित केलं जात आहे. मात्र या खतांच्या वितरणासोबत अन्य वस्तूंची लिंकिंग करून छोट्या विक्रेत्यांवर जबरदस्ती केली जाते. याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसतोय, कारण त्यांनाही अनावश्यक उत्पादने खरेदी करूनच खत मिळते. परिणामी त्यांच्या आर्थिक शोषणाची स्थिती निर्माण होते. याकडे आमदार श्री मुनगंटीवार यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे.